साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची उद्या एकशे पाचवी जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त सातारा शहरातील सर्व सर्व नागरिकांना व बहुजन बांधवांना आवाहन करत आहोत की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा अर्धाकृती पुतळा जो आहे तो सातारा नगर परिषद यांनी अभिवादनासाठी जुनं त्यांचं राजवाड्याच्या येथे ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये ठेवलेला आहे. खरं तर पूर्णाकृती पुतळा एक ऑगस्टला बसणार होता, परंतु शासकीय काय मंजुऱ्या न आल्यामुळे तो पुतळा बसला गेलेला नाही आहे. परंतु लवकरच एक महिना दीड महिन्यामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा पूर्णपणे व्यवस्थितरित्या बसेल आणि त्याचं भव्य दिव्य असा उद्घाटन सोहळा माननीय मुख्यमंत्री मंत्री आणि सातारा जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय उदयनराजे भोसले साहेब, तसेच सातारा जावलीचे आमदार माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले साहेब आणि सर्व पालकमंत्री साहेब असतील शंभूराज देसाई, या सर्वच लोकप्रतिनिधींना नगरपालिका आणि पुतळा उभारणा स समिती जी आहे त्या समितीच्या वतीने यांना इन्व्हाइट क करण्यात येईल आणि तो जो पुतळा आहे पूर्णाकृती तो पूर्णपणे व्यवस्थितरित्या बसेल आणि एक ते दीड महिन्यामध्ये आपल्याला पूर्णाकृती पुतळा बसलेला दिसेल.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी जय भीम. मी ऋषिकेश गायकवाड, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीसचा अध्यक्ष आहे. यावर्षी अण्णाभाऊ साठे यांची जयंती विविध उपक्रमांनी सातारा शहर आणि परिसरामध्ये आपण साजरी करत आहोत. दिनांक अठरा जुलै रोजी अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनी संयुक्त जयंती समारोह समितीच्या वतीनं आपण व्याख्यान ठेवलं होतं. त्या व्याख्यानाचा विषय होता जगात देखणी अण्णाभाऊ साठेंची लेखणी. आणि त्या दिवसापासून उद्यापर्यंत आणि सलग पाच ऑगस्टपर्यंत आपण विविध सामाजिक उपक्रम राबवणार आहोत. माझं आव्हान आहे सातारा जिल्ह्यातील तमाम बहुजन बांधवांना, अण्णाभाऊंच्या साहित्यावर प्रेम करणाऱ्या तमाम जाती धर्माच्या सर्व मनुष्य बांधवांना की अण्णाभाऊंना अभिवादन करण्यासाठी दरवर्षी आपण शाहू चौकामध्ये येतो. यावर्षी अण्णाभाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्याचं काम असल्यामुळे पूर्णाकृती पुतळा तिथलं नसल्या कारणानं सातारा नगरपालिकेच्या माध्यमातून जुनी नगरपालिका राजवाडा येथे अण्णाभाऊंचा जुना अर्धाकृती पुतळा अभिवादनासाठी ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर संयुक्त जयंती समारोह समितीच्या वतीनं सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या शेजारील जो सभामंडप आहे तिथं देखील अण्णाभाऊंचा छोटेखानी पुतळा आम्ही ठेवणार आहोत आणि त्या ठिकाणी उद्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे. त्या कार्यक्रमामध्ये सकाळी दहा वाजता बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून या दहा वाजता बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून अण्णाभाऊंच्या साहित्याची दिंडी आपण काढणार आहोत सातारा शहरामधून. त्या साहित्य दिंडीचा मार्ग हा बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकापासून लहुजी वस्तादांना अभिवादन करून राजवाड्याकडे मार्गस्थ होणार आहे. या साहित्य दिंडीमध्ये अण्णाभाऊंच्या साहित्याचा, लेखणीचा गौरव करण्यासाठी तमाम बहुजनांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलं पाहिजे. त्याचबरोबर दुपारी बारा वाजता संयुक्त जयंती समारोह समितीच्या वतीनं पुतळा परिसरामध्ये भीमगीतांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याचबरोबर आमचे समाजाचे नेते किरण इंगळे यांच्या माध्यमातून स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे आणि संध्याकाळी ज्या भव्य प्रतिमांची मिरवणूक निघते दरवर्षीप्रमाणे, त्या मिरवणुकीचा मार्ग जरी पुतळा इथे नसला शाहू चौकात तरी तो समारोप हा बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशीच होतो. आणि दुसऱ्या दिवशी दिनांक दोन ऑगस्ट रोजी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा परिसरातल्या मंडपामध्ये ज्या सर्व चित्ररथांना आपण संयुक्त जयंती समारोह समितीच्या वतीनं पारितोषिक वितरण समारंभ घेणार आहोत आणि असे विविध उपक्रमांनी आपण अण्णाभाऊंची जयंती साजरी करत आहोत. जिल्ह्यातील तमाम बहुजन बांधवांनी याची दक्षता घ्यावी आणि मोठ्या संख्येनं अभिवादनाला यावं अशी विनंती करतो.
साठे सातारा नगर परिषदेने जुना त्यांचं कार्यालय आहे त्या तेथे पहिला जो अण्णाभाऊ साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा अर्धाकृती पुतळा आहे तो त्याच्या अभिवादनासाठी ठेवलेला आहे. तसंच संयुक्त जयंती उत्सव समिती जे आहे त्याचे अध्यक्ष मला वाटते ऋषिकेश गायकवाड आहेत. त्या समितीने इथे अण्णाभाऊ साठे यांचा छोटासा पुतळा ठेवलेला आहे आणि इथंही लोक अभिवादन करण्यासाठी येणार आहेत आणि तिथेही येणार आहेत. आणि आपण आपल्या पक्षाच्या माध्यमातून ज्या रॅल्या निघतात त्या रॅल्यांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे विचार चित्ररथाद्वारे जे समाजापर्यंत विचार पोहोचवतील अशा रथाला आपण प्रथम क्रमांक एकवीस हजार रुपयाचं बक्षीस देणार आहोत आणि दुसऱ्याला अकरा आणि तिसऱ्याला सात हजार रुपये देणार आहोत. आणि येणाऱ्या सर्वच मंडळाचा आपण सन्मान चिन्ह देऊन स्वागत करणार आहे आणि त्यांचा सन्मान करणार आहोत.